नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात? आपल्या चॅनेलवरती आपल्या खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर ओम नमः शिवाय, हर हर महादेव. एखाद्या व्यक्तीला स्वप्नात शिवलिंग दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या नोकरीतील समस्यापासून आराम मिळू शकते किंवा तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रमोशनही मिळू शकते. बरेच लोक रात्री झोपेत विविध प्रकारची स्वप्न पाहतात आणि यातील काही जण तर सकाळी विसरूनही जातात. पण तुम्ही स्वप्नात जे काही पाहता याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? की स्वप्नशास्त्रानुसार तुम्ही पाहत असलेल्या प्रत्येक स्वप्नाचा एक अर्थ असतो. तुमच्या प्रत्येक स्वप्नाचा एक विशेष अर्थ असतो, जो तुमच्या भविष्याबद्दल अनेक गोष्टी सांगू शकतो. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला अशी काही स्वप्ने सांगणार आहोत. जर ही स्वप्न तुम्हाला पटत असतील किंवा स्वप्नात तुम्हाला या गोष्टी दिसत असतील तर तुम्हाला धनलाभ आणि आरोग्याचे फायदे मिळू शकतात. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात महादेव दिसत असतील किंवा महादेवाशी संबंधित गोष्टी दिसत असतील तर ते अतिशय शुभ मानले जाते. स्वप्नशास्त्रामध्ये भगवान शिवांशी संबंधित स्वप्न पाहणे खूप शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत एखाद्या व्यक्तीला अशा प्रकारचे स्वप्न पाहिल्याने कोणते फायदे होऊ शकतात हे आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. चला तर मग काय आहे ते पाहूया पुढे. शिवलिंगाचे स्वरूप. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात शिवलिंग दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या नोकरीतील समस्यापासून आराम मिळू शकतो किंवा तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रमोशनही मिळू शकते.
धनलाभ होऊ शकतो. बेलपत्राचा वापर शिवाच्या पूजेत केला जातो. असे मानले जाते की भगवान शिवाला बेलपत्र खूप आवडते. अशा स्थितीत जर तुम्हाला स्वप्नात बेलपत्र दिसले तर ते जीवनातील समस्यांच्या समाप्तीचे संकेत आहेत. तसेच स्वप्नात बेलपत्र दिसणे हे देखील सूचित करते की तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. स्वप्नात नंदी दिसणे. नंदी हे शिवाचे वाहन आहे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात भगवान शिव नंदीवर स्वार झालेले दिसले तर ते खूप शुभ स्वप्न मानले जाते. याचा अर्थ असा की तुमच्यावर भगवान शंकराचा आशीर्वाद आहे, ज्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. स्वप्नात रुद्राक्ष दिसला तर रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूतून झाली असे मानले जाते. अशा स्थितीत जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात रुद्राक्ष दिसला तर ते देखील शुभ चिन्ह मानले जाते. अशा स्वप्नांचा अर्थ असा आहे की त्या दीर्घकालीन आजारापासून आराम मिळू शकेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.